छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा,
जय! जय! लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, जय शिवराय, जय शिवराय. तुमचे आमचे नाते काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मराठा समाजाला एक एक तुम्ही दिलेलं शपथ आज पूर्ण केलं. महाराष्ट्रातलं सर्व मराठा समाज आज आमची दिवाळीच आहे की आम्ही पडलेलं बिल्डिंग काम तुम्ही आज तुमच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून, शिंदे सरकारच्या माध्यमातून पूर्ण झालं आणि असं आश्वासन आपण दिलेलं आहे आणि कायम मराठा समाजाच्या पाठीमागं तुम्ही आपण राहचाल असे आपण अपेक्षा करतो. आणि शिंदे सरकारच्या माध्यमातून आम्ही सर्व मराठा समाजातून एक भावना आणि तुमचा आभार व्यक्त करतो. जय भवानी, जय शिवराय.